किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी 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 किसान वाणी.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या लाईव्ह फोन इन कार्यक्रम हॅलो बळीराजामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे आत्मा अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या विविध योजना आणि या विषयावरती बोलण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये सहभागी तज्ज्ञ आहेत अहिल्यानगर इथल्या आत्मा कार्यालयाचे प्रकल्प संचालक प्रदीप लाटे. शेतकरी बंधू भगिनींनो, या लाईव्ह फोन इन कार्यक्रमात आपण फोन करून आपले प्रश्न विचारून सहभागी होऊ शकता. त्यासाठी आमचे फोन नंबर आहेत शून्य दोनशे एक्केचाळीस दोन बेचाळीस चौतीस एकाहत्तर आणि दोन बेचाळीस छत्तीस बहात्तर. लाटे सर, आपलं कार्यक्रमात स्वागत आहे.
धन्यवाद.
लाटे सर, खरं तर आपला जो कृषी विभाग आहे तो आपल्या शेतकरी बांधवांसाठी सातत्यानं नवनवीन योजना घेऊन येत असतो. शेतकरी बांधवांची प्रगती व्हावी यासाठी अनेक योजना कार्यान्वित आहेत. त्या पद्धतीनं जिल्हाभरामध्ये त्याचं नियोजन देखील सुरू असतं.
बरोबर.
आज आपण जो विषय घेतला आहे तो आहे आत्मा अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या विविध योजना. खरं तर खरं तर आपण या कार्यक्रमामध्ये या योजनांविषयी अधिक सविस्तर बोलणार आहोत. मात्र सुरुवातीला आपल्या शेतकरी बांधवांना ही आत्मा प्रकल्पाची जी संकल्पना आहे ती थोडीशी विस्तारानं आपण शेतकरी बांधवांना सांगूया.
हां, स सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. सर्वप्रथम आत्मा हा एक प्रकल्प नसून आत्मा ही एक संस्था आहे आणि आत्मा ही संस्था सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट म्हणजे संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ ह्या कायद्यानुसार नोंदणी झालेली कृषी विभागाअंतर्गतची एक संस्था आहे.
हं. बरं.
आणि ह्या संस्थेचं ही चालू कधी झाली मी ते सांगतो आपल्याला. तर सन दोन हजार पाच साली राज्यातल्या पाच जिल्ह्यांमध्ये हा एक पायलट प्रोजेक्ट म्हणून चालू केला होता.
हं, हं.
राज्याच्या कृषी कृषी विस्तार विषयक योजनांना सहाय्य करण्यासाठी हा प्रकल्प चालू केला होता आणि त्याच्यात चांगलं यश मिळाल्यानंतर सन दोन हजार बारा साली राज्य शासनाने एक स्वतंत्र एक विंग तयार केली कृषी विभागाअंतर्गत की शेतकऱ्यांपर्यंत एक विस्तारविषयक कार्य चांगल्या पद्धतीने पोहोचवण्यासाठी.
बरं. हं, हं. बरोबर.
आता याच्यातला आपल्याला वाटेल हा आत्मा शब्द काय आहे, तर आत्मा हा शब्द ॲक्च्युली इंग्रजी ए टी एम ए आत्मा हा शॉर्ट फॉर्म आहे आणि त्याचं पूर्ण स्वरूप असं आहे की ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट एजन्सी, म्हणजे त्याला मराठीमध्ये आपण कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा असं म्हणूया.
हं. बरं. हं. हं.
म्हणजे आणि मग त्याला ह्या शॉर्ट फॉर्मवरून नाव पडलं
हो, हो.
आणि ते नाव आता ते रूढ झालेलं आहे. तर दोन हजार बारापासून ही यंत्रणा स्वतंत्रपणे काम करते. जिल्हास्तरावरती त्याला त्याच्यासाठी एक स्वतंत्र प्रकल्प संचालक आत्मा, एक प्रकल्प उपसंचालक आत्मा आणि त्यांच्या अधीनस्थ काम करणारी एक बी टी एम आणि ए टी एम म्हणतो आपण त्यांना, तां तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक आणि सहाय्यक तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, अशा पद्धतीने याची रचना आहे.
बरं.
आणि हा कृषी विभागाचाच एक भाग आहे, कृषी विभागासोबतच काम करतो हा.
बरं.
फक्त याचा एक उद्देश असा होता की विस्तारविषयक कार्यावरती शासनाचं दुर्लक्ष होऊ नये आणि विस्तारविषयक कार्य शेतकऱ्यांपर्यंत एक चांगल्या पद्धतीने गेलं पाहिजे, त्यासाठी एक विश आपली एक सेपरेट किंवा एक विशेष यंत्रणा असली पाहिजे असं राज्य शासनाला वाटलं आणि त्यांनी ही एक स्वतंत्र योजना, स्वतंत्र यंत्रणा आपल्या राज्यामध्ये चालू केली आहे.
हं, हं. बरोबर. हं.
आणि आत्मा ही जी यंत्रणा आहे, ही संस्था जी आहे, ही देशभरामध्ये आहे.
बरं.
तुम्ही देशातल्या कुठल्याही राज्यामध्ये जा, तुम्हाला आत्मा हा यंत्रणा तुम्हाला तिथे सापडेल. आणि याच्यामध्ये याच्या निधीचं प्रायोजन असं आहे की साठ टक्के केंद्राचं त्याला अनुदान आहे, चाळीस टक्के राज्याचा त्याच्यामध्ये सहभाग आहे.
बरं.
अशा पद्धतीनं त्याचं एक कामकाज चालतं.
बरं. म्हणजे आपण हे कामकाज कसं चालतं याविषयी सांगितलेलं आहे. आता आत्मा ही जी संस्था आहे की किंवा ही जी यो सगळी योजना चालू आहे तिची संरचना आपलं आपल्याला जर सांगायची झाली तर ती अधिक स्पष्टपणे आपण कशा पद्धतीने सांगू शकू?
हां, अतिशय चांगला प्रश्न आहे आपला. याची संरचना अशी आहे की जिल्हास्तरावरती याचं एक नियामक मंडळ आहे, त्याला आपण इंग्लिशमध्ये जनरल बॉडी म्हणतो.
बरं. हं.
आणि ह्या जनरल बॉडीचे अध्यक्ष सन्मान्य जिल्हाधिकारी महोदय असतात, मी प्रकल्प संचालक त्याचा सदस्य सचिव असतो. आणि जिल्हाभरातल्या कृषी आणि ग्रामीण विकासाच्या संदर्भातल्या ज्या ज्या काही यंत्रणा आहेत, म्हणजे तुमचं रेशीम विभाग, दुग्ध व्यवसाय विभाग, पशुसंवर्धन विभाग असेल, त्याच्यानंतर खादी ग्रामोद्योग असेल, ह्या सर्व यंत्रणा त्याच्या सभासद सदस्य आहेत.
हं. बरं.
आणि याची एक चार तीन महिन्याला त्याची एक सभा झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्या जे काम करायचं आहे त्या कामकाजाला आपण मान्यता घेतो आणि जे जुनं काम केलं आहे आपण ते कामकाजाचं आपण महोदयांच्या समोर सादरीकरण करतो.
हं, हं. बरं.
अशा पद्धतीने एक कामकाज चालतं. त्यासोबत एक कार्यकारी समिती असते, आत्मा मॅनेजमेंट कमिटी म्हणू आपण त्याला, तर त्याच्यामध्ये अध्यक्ष मी असतो आणि बाकी जिल्ह्यातल्या ज्या आपल्यासोबत काम करणाऱ्या संलग्न यंत्रणा आहेत ते त्याच्या सभासद असतात.
हां, हां. हां. बरं.
अशा पद्धतीने त्याचं एक कार्य चालतं. त्याच्यासोबत एक जिल्हास्तरीय अशासकीय सभासदांची सदस्यांची एक जिल्हास्तरीय शेतकरी सल्लागार समिती म्हणू आपण त्याला, D F S C, district farmer advisory कमिटी असते.
हं. बरं.
त्याच्यामध्ये निवडलेले काही शेतकरी काही सल्ला देण्यासाठीची एक यंत्रणा असते आणि अशा पद्धतीनं याचं एक अशा वेगवेगळ्या समित्याच्या माध्यमातून याचं कार्य चालतं. त्याचबरोबर तालुका स्तरावरती एक ब्लॉक टेक्नॉलॉजी टीम असते. त्याचे अध्यक्ष तालुका कृषी अधिकारी असतात, त्याचे आपले तालुका स्तरावरती काम करणारे बी टी एम त्याचे सदस्य सचिव असतात आणि तिथं मग आपण त्यांच्याशी आपण चर्चा करतो. आणि ॲक्च्युली काय होतं की कोणताही प्लॅनिंग ठरवताना यापूर्वी अनुभव असा आहे की सेंटरला कुठेतरी प्लॅन तयार केला जातो आणि मग तो खाली दिला जातो आणि मग त्याचं इम्प्लिमेंट होतं आणि त्याच्यात काही त्रुटी राहतात.
हो. हं.
शेवटी हा जो प्रकल्प आला सुरुवातीला दोन हजार पाचला आणि दोन हजार बाराला यंत्रणा बनवली त्याची स्वतंत्र, त्याचा उद्देश हा होता की बॉटम अप ॲप्रोच पाहिजे, म्हणजे खालून वर असा ॲप्रोच पाहिजे, वरून खाली नाही, खालून वर.
बरं. हं, हं.
म्हणजे याचं प्लॅनिंग खालून झालं पाहिजे, गावातून तालुक्यातून, आणि मग तिथल्या त्यांच्या गरजेनुसार मग आपण तो प्रोजेक्ट राबवला पाहिजे, ते योजना राबवल्या पाहिजेत.
नक्कीच.
तेवढी एक फ्लेक्झिबिलिटी पाहिजे आणि ती ह्या यंत्रणेमध्ये आहे.
बरोबर. हं, हं. म्हणजे स्थानिक गरजा काय आहेत ह्या हा उद्देश किंवा तो त्या ओळखून आपल्याला ती योजना पुढे कार्यान्वित करण्यासाठी या प्रकल्पाची किंवा या संस्थेची खऱ्या अर्थानं स्थापना झाली असं आपण म्हणूया.
त्या ओळखून हां स्थापना झालेली आहे. हां हां नक्की.
सर, आता आपण ही जी संरचना आहे याविषयी सांगितलं. लाटे सर, आता थोडंसं आत्मा या संस्थेच्या स्थापन करण्यापाठीमागचे उद्देश आपण शेतकरी बांधवांना सांगूयात. कारण कोणतीही संस्था असू द्या, ही स्थापन करताना आपल्याला काय काम करायचंय किंवा कोणत्या घटकासाठी कशा स्वरूपानं काम करायचंय याचे उद्देश ठरलेले असतात. तर ह्या संस्थेचे उद्देश काय आहेत हे थोडंसं विस्तारानं आपण सांगूया.
बरोबर. ह्या संस्थेचा मी आपल्याला मगाशी पण उल्लेख केला की ह्या संस्थेचा प्रमुख उद्देश आहे की एक विस्तार यंत्रणा म्हणून आपल्याला काम करायचं आहे.
हं.
विस्तार म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये आपण एक्सटेन्शन्स ॲक्टिव्हिटी म्हणतो.
बरं.
म्हणजे कुठलंही तंत्रज्ञान असेल किंवा नवीन एखादी प्रॅक्टिस एखाद्या शेतकऱ्याने शोधली असेल तर, किंवा एखाद्या नवीन पिकाचं आपल्याला इंट्रोडक्शन करायचं आहे, त्याचं आपल्याला तिथं आपल्या सध्या लागवडीमध्ये नाही परंतु ते पीक आपल्याला आणायचं आहे, त्यासाठी जे जे काही करायचं आहे ते आपण ह्या माध्यमातून करतो.
हं. बरोबर. हं. नक्कीच.
म्हणजे याचा उद्देश असा आहे की विस्तार यंत्रणा एक म्हणून आपल्याला याच्यामधून माध्यमातून आपल्याला काम करायचं असतं.
हं, हं, हं. बरोबर. म्हणजे नवीन आपल्याकडे काय आहे किंवा काय आलंय हे समाजापर्यंत किंवा आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत घेऊन जाण्यासाठी पोहोचवण्याची जी यंत्रणा आहे ते या माध्यमातून होते.
हां हां पर्यंत पोहोचवायचं आहे.
आपण एक शेतकरी बांधव आहेत, त्यांचा प्रश्न जाणून घेऊया. हॅलो
हा, रमेश लांडगे बोलतोय डेरेवरून.
हां नमस्कार.
लांडगेजी, नमस्कार. आपला प्रश्न विचारा.
आत्मा जी योजना आहे ते शेतकऱ्यांना त्याच्यापासून काय फायदा आहे विचारायची होती माहिती.
बर.
हां, आत्मा याच्यामध्ये आता मी आपल्याला सर्व डिटेल अजून सांगणार आहे. याच्यातून शेतकऱ्यांपर्यंत आपल्या आता बघा एक साधारणपणे शेतकऱ्यांच्या गरजा असतात, त्या गरजा ओळखून आपण कार्यक्रम आखतो.
हां.
याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रात्यक्षिक असतात, शेतकऱ्यांचे अभ्यास दौरे असतात, शेतकऱ्यांचे प्रशिक्षण असतील,
हां.
किसान गोष्टीचे कार्यक्रम असतील, शेतीशाळा असतील, असे वेगवेगळे आपण कार्यक्रम याच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत राबवतो आणि त्यांना त्याच्यामध्ये आपण समाविष्ट करून घेतो.
म्हणजे तिथे जावं लागत का भेट द्यायला?
हां, आता याच्यामध्ये आपण एक काम करू शकतो की साधारणपणे आम्ही ह्या पद्धतीने राबवतो की वैयक्तिक शेतकऱ्यांना लाभ देण्याच्या ऐवजी गट गटाची आपल्याकडे एक नोंदणी करून घेतो.
माहिती घ्यायला?
मी आपल्याला विस्तारानं नंतर सांगणारच आहे की कशा पद्धतीने आपलं कामकाज चालतं.
हां.
ज्या शेतकरी आपल्याकडे आत्मा म्हणजे तालुका कृषी कार्यालयामध्ये जाऊन गटाची नोंदणी करतील आत्माकडे, त्याची एक साधारणपणे आपण एक हजार रुपये फी घेतो आणि एक पंधरा शेतकऱ्यांपर्यंतचा आपण एक गट बनवतो
हां. हां.
आणि तो गट नोंदणी केल्यानंतर आपण मग त्याला वेगवेगळ्या माध्यमातून एक लाभ देण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं. लांडगेजी, याचा अर्थ वैयक्तिक शेतकऱ्याला लाभ न देता गटानं जर आपण या योजनांचा लाभ घेतला तर तो अधिक चांगल्या पद्धतीनं तो घेऊ शकतो. आणि हां, कार्यक्रमात पुढे आपण याविषयी बोलणारच आहोत.
नक् निश्चित.
आपण कार्यक्रमात सहभागी झालात त्यासाठी धन्यवाद. सर, थोडंसं या आत्मा संस्थेच्या उद्देशांविषयी आपण बोलत होतो, थोडंसं अधिक विस्तारानं सांगूया.
हां, नक्कीच. हां, याचा उद्देश आपला असा आहे की मी मगाशी पण आपल्याला सांगितलं की एक विस्तार कार्य योग्य पद्धतीने चाललं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे फक्त आपण योजना राबवताना विस्ताराकडे दुर्लक्ष होऊ नये ह्या प्रमुख उद्देशानं ही यंत्रणा आपली स्थापन केलेली आहे.
हं, हं.
हां, आता याच्या कार्य कशा पद्धतीने चालतं, तर आत्ताच ते आपले जे शेतकरी बांधव होते लांडगेजे, त्यांनी तो प्रश्न विचारला की आम्हाला कसा बेनिफिट मिळेल.
हो.
तर मग तो बेनिफिट आपण हा गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो कसे? साधारणपणे आपल्यालाही माहिती असेल शेतीच्या ज्या समस्या आहेत की आपलं लँड होल्डिंग म्हणजे जमीन धारणा क्षेत्र जे आहे ते छोटं आहे आणि ते शेतकऱ्यांना प्रॉफिटेबल होत नाही.
हं, हं, हं.
शेतीच्या बाकीच्या समस्या आहेत, खर्च वाढलेला आहे, परत नैसर्गिक अडचणी आहेत, उत्पन्नाच्या वरती त्याचा परिणाम होतो. हे सगळं अडचणींवर मात करण्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे, ही आम्ही भूमिका ठेवतो आणि हीच भूमिका समोर घेऊन आम्ही आपल्या संस्थेच्या अंतर्गत गटांची नोंदणी करून घेतो.
बरोबर.
एक हजार रुपये फी आहे आपली आणि शेतकऱ्यांचा एक चांगला गट बनवतो आपण.
हं, हं.
तो गट कमोडिटी वाईज असू शकतो, म्हणजे पिकाच्यानुसार गट असू शकतो.
बरं.
समजा एखाद्याने तूर पिकाच्या उत्पादनासाठी गट केलेला असू शकतो, ऊसाच्या उत्पादनासाठी केलेला असू शकतो, दुग्ध व्यवसायासाठी केलेला असू शकतो, रेशीम शेतीसाठी केलं, अशा वेगवेगळ्या कमोडिटीसाठी ते गट तयार करू शकतात, आपल्याकडे नोंदणी करू शकतात. हे नोंदणी केल्यानंतर ते आपल्या संपर्कात येतात. आपण त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी प्रशिक्षण वगैरे किंवा ह्या गोष्टीच्या माध्यमातून त्यांना आपण अपडेट ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि मग ते त्यांच्या प्रॅक्टिसेसमध्ये ते बदल करून त्यांच्या शेती प्रॉफिटेबल कसं होईल याचा आपण प्रयत्न करतो.
हं, हं. बरं. आता आत्मसंस्थेचे जे कार्य आहे ते थोडंसं विस्तारानं आपण शेतकरी बांधवांना सांगूयात.
नक्कीच. आपण आता हे सर्व गोष्टी बघितल्या, त्याचं संरचना बघितली, उद्देश बघितला, आता त्याचं कार्य काय पद्धतीने करतं ह्या गटातील किंवा काय होतं आपल्याकडे आता एक संकल्पना आपण ऐकली असेल सातत्याने, शेतकरी उत्पादक कंपनी, म्हणजे त्याला आपण फार्मर प्रोड्युसर कंपनीज म्हणतो.
हो. हं. हो.
त्याची नोंदणी आपल्याकडे होत नाही, ती कंपनी कायद्याखाली त्याची नोंदणी होते, परंतु त्याला पण आपण प्रोत्साहन देतो, म्हणजे त्या कंपनीच्या लोकांना पण आपण प्रोत्साहन देतो.
बरं.
तर ते आणखी सविस्तराने मी पुढे सांगणार आहे.
तर ह्या गटातल्या किंवा कंपनीच्या ज्या शेतकऱ्यांना आहेत आपण वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून प्रोत्साहन देत असतो. त्याच्यामध्ये प्रात्यक्षिक हा एक घटक आहे. ह्यामध्ये नवीन आलेली टेक्नॉलॉजी, व्हरायटीज किंवा एखादं इनपुट असेल, आदान असेल, तर ते निविष्ठा ती शेतकऱ्यांपर्यंत आपण याच्या माध्यमातून पोहोचवतो.
हं.
त्याच्या शेतावरती साधारणपणे एक एकर क्षेत्रावरती त्या निविष्ठांचा वापर आपण करतो आणि त्याच्यातून ते एकदा का दिसलं की याचं उत्पादन चांगलं येतं, ही व्हरायटी म्हणजे ही विशिष्ट याची जात जी आहे ही चांगलं उत्पादन देते किंवा एक इनपुट टाकल्यानंतर चांगलं त्याचं रिझल्ट येत आहेत, ते आल्यानंतर शेजारचे शेतकरी त्याचा फॉलोअप करतात, म्हणजे त्याचं अनुकरण करतात.
हं, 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 हं. नक्कीच.
म्हणजे हां, तर अशा पद्धतीने हे प्रात्यक्षिकं राबवले जातात. अभ्यास दौरे आयोजित करतो आपण की शेतकऱ्यांच्या गरजानुसार त्यांची पिकं आहेत, काही त्याच्यावरती प्रक्रिया करायची, ते नवीन मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस आहेत, वेगवेगळी संशोधन केंद्र असतील, कृषी विज्ञान केंद्र असतील, विद्यापीठ असतील तिथे किंवा चांगल्या शेतकऱ्यांचे प्लॉट असतील तिथं आपण अभ्यास दौरे शेतकऱ्यांचे आयोजित करतो.
बरं. नक्कीच. पुढे बोलूयात आपण. एक शेतकरी बांधव आपल्याला संपर्क साधतायत.
जी जी नक्की.
हॅलो.
हॅलो,
कार्यक्रम हॅलो बळीराजा, स्वागत आहे. आपण कोण बोलताय?
इंद्रजित जपे बोलतोय सर, कोक कोपरगाववरून.
हं, जपेजी आपला प्रश्न प्रश्न विचारा.
हॅलो.
जपेजी आपला प्रश्न विचारा.
हां सर, प्रश्न असा आहे की मला सेंद्रिय खतांच्या निर्मितीच्या संदर्भात विषय विषय होता माझा.
हां.
तर त्याच्याबद्दल म्हणजे मला प्रशिक्षण आणि त्याचे जे जे लायसन वगैरे जे असतात तर त्याचं एकूण म्हणजे त्याच्याबद्दल माहिती मिळेल
हो हो.
हां, नक्कीच
सर सर उत्तर
मिळेल का?
नक्कीच नक्कीच.
देत आहेत.
मी आता विस्ताराने आपल्याला पुढे एक योजना सांगणार होतो. नैसर्गिक शेतीचं राष्ट्रीय मिशन आता आपण चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सेंद्रिय आपल्याला हे जे प्रशिक्षण पाहिजे हे आम्ही निश्चित उपलब्ध करून देऊ आपल्याला.
बरं बरं.
आणि आपण काही ह्या नैसर्गिक शेतीच्या राष्ट्रीय मिशनमध्ये गावांची पण निवड केलेली आहे.
हां हां.
तर आपण कार्यालयाशी संपर्क करा, तालुका कृषी अधिकारी कार्यालय कोपरगाव किंवा प्रकल्प संचालक आत्मा कार्यालय नगरशी आपण संपर्क करा.
हां हां. बरं बरं.
मी आपल्याला प्रशिक्षणाची याच्यासाठीची सोय उपलब्ध करून देतो.
चालेल सर, चालेल.
चालेल. जपेजी कार्यक्रमात सहभागी झालात, धन्यवाद. थोडंसं कार्याविषयी आपण सांगूया.
हां, आपला जो विषय चालला होता की कार्य काय पद्धतीने चालतात, एक प्रशिक्षण हा एक घटक आहे.
हो.
आपल्याला ह्या ज्या नवीन आलेले तंत्रज्ञान आहेत किंवा प्रक्रिया उद्योग आहेत हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याच्यासाठी आपण प्रशिक्षण देतो.
हं.
आता हे प्रशिक्षण एका विशेषीकृत संस्थांमध्ये किंवा ठिकाणी दिली जातात.
बरं.
याच्यामध्ये साधारणपणे कृषी विज्ञान केंद्र असतील, विद्यापीठ असतील, केंद्राच्या किंवा राज्याच्या एक प्रशिक्षण संस्था असेल, तिथं आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षण देतो. याचे परत तीन प्रकार पडतात. तर काही ठिकाणी आपल्याला कधी होतं की जिल्ह्यातच आपली एक चांगली प्रशिक्षण संस्था आहे, उदाहरणार्थ महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, तिथं आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षणासाठी पाठवतो.
हं.
कधी कधी असं होतं की ती संस्था आपल्या जिल्ह्याच्या बाहेर असते पण महा राज्यातच असेल.
हो.
व उदाहरणार्थ कृषी विज्ञान केंद्र बारामती, तिथे एखादा समजा प्रोग्राम असेल किंवा एखाद्या गोष्टीवरती तिथं प्रशिक्षण देणार असतील तर तिथं आपण पाठवतो जिल राज्यांतर्गतच्या प्रशिक्षणात.
हं, हं.
आणि काही काही वेळेस असं होतं की ती संस्था राज्याच्या बाहेर असते. उदाहरणार्थ तुम्हाला सोयाबीनच्या प्रक्रिया उद्योगाविषयी चांगल्या पद्धतीने माहिती घ्यायची असेल तर इंदोरला त्याचं संशोधन केंद्र आहे, तिथं आपण शेतकऱ्यांना पाठवू शकतो.
बरं. हं.
तर मग हे राज्याच्या बाहेरचं प्रशिक्षण म्हणजे असे प्रशिक्षणाचे तीन प्रकार आहेत, त्या पद्धतीने आपण त्यांना पाठवतो. किंवा कधी कधी काय करतो आपण की अभ्यास दौरा आणि प्रशिक्षण एकत्र करतो, म्हणजे त्यांचा अभ्यास दौरा पण होईल आणि त्या संस्थेमध्ये जाऊन ते प्रशिक्षण पण घेतील.
हं, हं. बरोबर.
अशाही पद्धतीने आपण त्याची राबवतो.
नक्कीच.
आप
नक्कीच. म्हणजे शेतकरी बांधवांना कोणतीही योजना ती कार्यान्वित करण्यासाठी किंवा स्वतः समजून घेण्यासाठी प्रशिक्षणाची फार नितांत गरज असते आणि ती देखील सोय आपण या आत्मा संस्थेच्या माध्यमातून करू शकतो.
गरज गरज असते. हां हां
ही फार विशेष अशी बाब आहे.
हां हां
सर, आता राष्ट्रीय नैसर्गिक शेती हं.
हां त्याच्यासोबतच आणखी आपण एक माझा मुद्दा सांगायचा राहिला की जिल्हास्तरावरती आपण दरवर्षी एक कृषी प्रदर्शन घेतो.
हां. बरं.
याच्यामध्ये शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा माल विकण्यासाठी त्याचबरोबर त्यांना वेगवेगळी आपलं त्याच्यामध्ये वक्ते बोलवतो, त्यांना मार्गदर्शन पण करतो तिथे.
हो. हं, हं.
असं प्रदर्शन आपण साधारणपणे एक फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये किंवा कधी कधी मे महिन्यामध्ये आपण भरवत असतो.
बरं.
त्याचबरोबर आपण शेतीशाळा ही कन्सेप्ट आपण ऐकली असेल की आता पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून पण मोठ्या प्रमाणावरती त्याचं काम चालू आहे.
हं, हं.
आता ते राज्यभरामध्ये त्यांचं काम नेत आहेत. ती शेतीशाळासुद्धा आपल्याकडून राबवली जाते. म्हणजे काय होतं की ही जी शेतीशाळा ही शेतकऱ्याच्या शेतावरती असते. तिथं त्या गटातले किंवा याच्यावरती सगळे शेतकरी येतात, शास्त्रज्ञ असतात, आपले विभागाचे लोक असतात आणि पिकाच्या प्रत्येक अवस्थेनुसार लागणीपासून काढणीपर्यंत वेगवेगळ्या टप्प्यावरती त्याचं प्रत्येक मार्गदर्शन तिथे केलं जातं. पेरणीच्या वेळेस काय काळजी घेतली पाहिजे, वाढीच्या अवस्थेमध्ये काय काळजी केलं, पाणी कुठल्या अवस्थेमध्ये दिलं पाहिजे किंवा कीटक आणि रोग जे येतात ते कुठल्या अवस्थेमध्ये येतात किंवा ते दाखवले जातात तिथे. अशा पद्धतीने याचं इन्फेक्शन झालं आहे, आपल्याला इन्फेस्टेशन झालं आहे तर ह्यावेळेस आपण काय काळजी घेतली पाहिजे, कसं त्याला मॅनेजमेंट व्यवस्थापन केलं पाहिजे, ह्या अशा गोष्टी आपण तिथे
हं, हं, हं. बरोबर. बरोबर. म्हणजे प्रात्यक्षिकानंतर शेतकरी बांधवांना तो जो प्रश्न आहे किंवा ती जी बाब आहे ती व्यवस्थित समजण्याला मदत मदत होत असते.
समजते, सम मदत होते नक्कीच.
हां. लाटे सर, आता आत्मा ही जी संस्था काम करते ती खाली शेतकऱ्यांपर्यंत हे काम घेऊन जात असताना कोणकोणत्या घटकांची मदत घेते किंवा ते काम कशा टप्प्यांवरती सुरू असतं?
हां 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 हे आपण काम करत असताना पहिल्यांदा आपण पाहिलं की गटाची आपण निर्मिती करण्याला प्राधान्य देतो.
बरं.
ज्या शेतकऱ्यांना येण्याची काम करण्याची इच्छा आहे ती लोकं आपल्याकडे येऊन गट करतात.
हं, हं.
आपण जवळपास बघितलं तर एक सहा हजाराच्या आसपास आपले जिल्ह्याभरामध्ये गट आहेत. दोन हजार बारापासून आपण आत्तापर्यंत जवळपास सहा हजार गट आपण निर्माण केले जिल्ह्यामध्ये.
हं. बरं.
फार मोठं झाड आहे याचं.
हं, हं, हं.
आणि त्या गटांच्या नंतर काही शेतकरी उत्पादक कंपन्यासुद्धा झालेल्या आहेत. मग हे गट आपलं तालुका स्तरावरती आपले तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक असतात, तालुका कृषी अधिकारी असतात, कृषी सहाय्यक असतात, मंडल अधिकारी, सुपरवायझर, ह्या सगळ्या यंत्रणेच्या संपर्कातून हे आपलं सर्व कार्य चालतं.
बरोबर. बरं. आता आत्मा अंतर्गत जे चालणारं राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन आहे आणि स्मार्ट प्रकल्प आहे, या दोन्हीही खरं तर योजना ज्या आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कार्यान्वित आहेत. त्याला आपल्या शेतकरी बांधवांचा देखील चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे. थोडंसं आपण त्या दोन्ही योजनांविषयी आपल्या शेतकरी बांधवांना सविस्तर सांगूया.
नक्कीच. आपण वर्तमानपत्रामध्ये सुद्धा वाचलं असेल की राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन दोन हजार चोवीसपासून चालू झालेलं आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी होत आहे.
हं.
आपल्या देशाचे सन्माननीय प्रधान प्रधानमंत्री महोदयांनी स्वतःच्या पुढाकारातून ही योजना लॉन्च केलेली आहे. मला वाटतं डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये याचं घोषणा झाली आणि आपण तातडीने ह्या योजनेचं अंमलबजावणी चालू केलेली आहे. आता सध्या ही योजना सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आहे. याच्यामध्ये अपेक्षित असं आहे की जो रासायनिक खतांचा, कीटकनाशकांचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर होतो तो आपल्याला कमी करायचा आहे, किंबहुना काही ठिकाणी आपल्याला तो थांबवायचा आहे.
हं.
आणि जी जमीन खराब होते, पर्यावरण खराब होते, हे आपल्याला याचं अवनत जे होते ते आपल्याला थांबवायचं आहे आणि ते थांबवण्यासाठी ही योजना आणलेली आहे.
बरं.
म्हणजे सगळी जी संसाधनं आहेत त्याचा एक ऑप्टिमम, एक योग्य प्रमाणामध्ये त्याचा वापर झाला पाहिजे, त्यासाठी आपण ही योजना राबवतोय.
हो.
याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये शंभर गट बनवायचे.
हं, हं.
तालुका निहाय आम्ही सहा सात दहापर्यंत प्रत्येक तालुक्याला आपण त्याचं अलोकेशन केलेलं आहे.
ओके.
आणि याच्यामध्ये प्रत्येक गटामध्ये एकशे पंचवीस शेतकरी असणार आणि प्रत्येक शेतकऱ्याचे एक एकर क्षेत्र असणार.
हं. बरं.
असे मिळून तुम्हाला सांगतो जिल्ह्यामध्ये शंभर गट आहेत. शंभर गटाचं मिळून बारा हजार पाचशे हेक्टर क्षेत्र होतं. बारा हजार पाचशे शेतकरी जोडली जाणार आहेत.
हं.
ह्या शेतकऱ्यांना गावामध्ये मदत करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी कृषी सखी आपण नेमणार आहोत. ते एका गावामध्ये किंवा एका गटासाठी दोन कृषी सखी असणार आहेत आणि ह्या दोन कृषी सखींना आपण योग्य पद्धतीने प्रशिक्षण देणार.
हं, हं.
त्या प्रशिक्षणाच्या नंतर शेतकऱ्यांची निवड होणार. त्या शेतकऱ्यांनासुद्धा आपण एक एक दिवसाचं प्रशिक्षण देणार आहोत आणि त्यांच्या शेतावरती याची अंमलबजावणी करणार आहोत.
बरं.
आणि ही अंमलबजावणी केल्यानंतर शेतकऱ्यांना डीबीटीच्या स्वरूपामध्ये आपण काही लाभ देणार आहोत. तर हे करत असताना अपेक्षित हे आहे की ह्या शेतकऱ्यांचं शेत आता काय होतं की खूप लोक म्हणतात की आमचं सेंद्रिय शेती आहे, सेंद्रिय शेती आहे, पण त्याला विचारलं की याला आधार काय, तर त्याला एक सर्टिफिकेट पाहिजे.
हं. हो.
तर ती सुद्धा सोय याच्यामध्ये आहे. प्रमाणीकरण करणार आहेत आपण, त्याचं सर्टिफिकेशन करणार आहोत आणि हे सर्टिफिकेशन प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतावरती करणार आहेत जे आपल्यामध्ये सहभागी होणार आहेत ते.
हं, हं.
आणि हे शेतकऱ्यांचं बारा हजार पाचशे शेतकऱ्यांनी याच्यामध्ये काम केल्यानंतर अपेक्षित हे आहे की एका शेतकऱ्याने पुन्हा सहा लोकांना नैसर्गिक शेती करण्यासाठी प्रमोट केलं पाहिजे. आणि असं जर झालं तुम्हाला सांगतो तर जिल्ह्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार एकर क्षेत्र आपलं सेंद्रिय शेतीखाली येऊ शकतं पुढच्या काही वर्षांमध्ये.
हं, हं, हं. अरे वा! खूप मोठं काम आणि खूप मोठं योगदान खरं तर या माध्यमातून आपल्या शेती क्षेत्रासाठी मिळणार आहे. आपल्याला एक शेतकरी बांधव संपर्क करतायत.
नक्कीच जी, नक्की.
हॅलो.
हॅलो, कार्यक्रम हॅलो बळीराजा, कोण बोलतंय?
हां, मी हां, हॅलो. मी बाळकृष्ण आंबले साड्यावरून बोलतो, तालुका राहुरी.
हं, हां.
तर आपण साहेब श- जैविक शेती म्हणजे अशी चालू केलेली आहे.
हां हां.
तर आपण आपल्या जे गायी आहेत ना, गायींपासून जीवामृत बनवतो.
हां, बरोबर.
आणि जे गवऱ्या असतात ना, गवऱ्या बनवतो उन्हाळ्यामध्ये, त्याच्यामधून एक वर्षभर ठेवून दुसऱ्या वर्षी त्याचा वापर करून ह्युमिक ऍसिड बुवा असं एक आपल्या जैविक पद्धतीने म्हणून करतोय बा आम्ही.
बरोबर. बरोबर, छान, खूप छान.
बरं.
हा, पण अजून त्याच्याबद्दल आपल्याला बरीचशी माहिती नाही अजून.
बरं, तुमचं गाव कुठलं, सडी आहे का?
हा.
बरं, मी तुम्हाला याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रशिक्षणासाठी मी तुम्हाला संधी उपलब्ध करून देईल. तुम्ही एकतर आपल्या जिल्ह्यातल्या कार्यालयाशी संपर्क करा, माझा नंबर आपल्याला मिळेलच, किंवा तालुका कार्यालयाशी संपर्क करा.
हो. हो हो.
याचे प्रशिक्षण होत असतात, तर त्या प्रशिक्षणासाठी मी आपल्याला नक्की उपलब्ध करून देईल.
हो.
याच्यामध्ये जीवामृत असेल, बीजामृत असेल किंवा टेन ड्रम थेरी असेल, ह्या सर्व बाबतीत तुम्हाला अतिशय योग्य प्रकारचं मार्गदर्शन होईल. आणि तुम्हाला हेही सांगू की याचा चांगल्या पद्धतीने वापर कुठल्या कुठल्या शेतांवरती होतोय की तिथं तुम्ही जाऊन भेट देऊ शकताल आणि ते तुम्हाला पाहता पण येईल की त्याचे परिणाम किती चांगले आहेत.
नक्कीच.
हो.
आमलेजी, कार्यक्रमाच्या शेवटी आपण सरांचा नंबर देणार आहोत, त्या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क साधलात तर सरांशी देखील आपल्याला यानंतर बोलता येईल, प्रशिक्षणाविषयी त्यांच्याकडून जाणून घेता येईल.
हो.
कार्यक्रमात सहभागी झालात, धन्यवाद.
हो.
हां सर, आता आपण स्मार्ट प्रकल्पाविषयी थोडं शेतकरी बांधवांना सांगूया.
नक्कीच. स्मार्ट प्रकल्प हा आपल्या आत्मा संस्थेच्या माध्यमातून राबवला जातो आणि राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री जे आहेत त्यांच्या एक व्हिजनरी दृष्टिकोनातून हा प्रकल्प उभा राहिलेला आहे.
हो.
आणि याची अंमलबजावणी दोन हजार एकोणीस वीसपासून झाली आहे. याचं इंग्लिशमध्ये याचं मी तुम्हाला ब्रीफ करून सांगतो की state of Maharashtra agri business आणि रुरल ट्रान्सफॉर्मेशन या शब्दांचा तो शॉर्ट फॉर्म आहे. म्हणजे त्याचा मराठीमध्ये आपण त्याला कृषी व्यवसाय व ग्रामीण विकास परिवर्तन प्रकल्प आपण असं म्हणू शकतो त्याला. आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना आपण वैयक्तिक लाभ देत नाही, हा लाभ शेतकरी उत्पादक कंपनीला आहे.
बरोबर.
त्याला म्हणून आपण समुदाय आधारित संस्था, कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन्स, त्याला आपण हा लाभ देतो. आणि याच्यामध्ये मूल्यवर्धनाचे जे प्रकल्प आहेत त्याला साठ टक्के आपण अनुदान देतो.
बरं.
म्हणजे जर समजा कडधान्य असेल, त्याच्यानंतर परत तेलबिया असतील किंवा तुमचं तृणधान्य असेल, याच्यावरतीचा जो प्रकल्प असेल त्याला साधारणपणे आपण दोन कोटीपर्यंत अनुदान देतो. आणि जर समजा फलोत्पादन आणि भाजीपाला ह्या संदर्भातला जो असेल तर त्याला आपण जवळपास तीन कोटीपर्यंत अनुदान देतो. म्हणजे तो प्रकल्प पाच कोटी रुपये क्षमतेचापर्यंतचा होऊ शकेल. पण हा प्रकल्पाची अंमलबजावणी दोन हजार एकोणीस वीसपासून चालू झाली, परंतु मधल्या काळामध्ये कोविड आल्यामुळे याची अंमलबजावणी थांबली होती.
आणि नंतर मग परंतु याचे जे अर्ज होते हे एकोणीस वीस सालीच केले होते लोकांनी.
बरं.
मग त्याची निवड, त्याची प्रक्रिया करून एकू एकवीस आणि बावीस सालापासून आपण त्यांना मंजुरीचे आदेश द्यायला सुरुवात केली आणि आता ते प्रकल्प उभारणीच्या टप्प्यामध्ये आहेत.
हं, हं, हं.
काही प्रकल्प पूर्ण झाले आहेत, काही प्रकल्प पूर्ण होण्याच्या मार्गावरती आहेत आणि काही प्रकल्पांना पुन्हा नव्याने मान्यता मिळाली आहे. आता सध्या याच्यात नवीन ॲप्लिकेशन घेण्याचं सध्या बंद आहे. जुने जे ॲप्लिकेशन्स आहेत किंवा ज्याचा मंजुरी मिळालेल्या आहेत जुन्या, त्याच्यावरती सध्या काम आहे.
हां. हो.
याच्यामध्ये आपण एक मूल्य साखळी नावाचा शब्द ऐकला असेल कदाचित, व्हॅल्यू चेन म्हणतो आपण त्याला.
हो, हो, हो. हो.
म्हणजे याच्यामध्ये असं आहे की शेतकऱ्याच्या
हं. थोडंसं आपण अ, कमी शब्दांमध्ये किंवा थोडंसं कमी याच्यामध्ये अ, बोलणार आहोत.
हां
आपल्याला वेळेची मर्यादा आहे.
नक्कीच.
हं.
याच्यामध्ये शेतकऱ्याचं ह्या मूल्य साखळीमध्ये काय होतं की शेतकरी फक्त हा एकटाच त्या उत्पादक असतो, परंतु तो अनेक घटकांशी जोडलेला असतो.
हं, हं.
त्याच्या त्याचा संबंध दुकानदाराशी येतो, तिथून तो निविष्ठा घेतो, त्याच्यानंतर तो उत्पादन करतो, त्या उत्पादन केल्यानंतर त्याला त्याला प्रक्रिया करावी लागते, बाजारात नेतो, त्या बाजारात गेल्यानंतर तो आणखी होलसेलरकडे, रिटेलर्सकडे आणि मग तो कन्झ्युमरकडे जातो.
हं. बरोबर.
ही जी मूल्य साखळी आहे ही जितकी लांब होत जाईल ना तेवढा शेतकऱ्याला कमी फायदा मिळतो.
हं. हो, हो.
आणि ती मूल्य साखळी एक लिमिट करण्यासाठी, त्याला एक ही कमी करण्यासाठी आपण हा प्रकल्प राबवतोय.
बरोबर.
आणि ह्या प्रकल्पाचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागामध्ये विकेंद्रित पद्धतीने प्रक्रिया उद्योग आणि गोडाऊन्स तयार झाली पाहिजेत आणि ती सेवा शेतकऱ्याला खूप कमी अंतरावरती उपलब्ध झाली पाहिजे, हा त्याचा प्रमुख आपला उद्देश आहे.
हं, हं. नक्कीच. नक्कीच. म्हणजे शेतकरी बांधवांच्यासाठी अ, शेतकरी बांधवांच्या हितासाठी जे जे काही करता येईल ते आत्मा या संस्थेच्या माध्यमातून खरं खऱ्या अर्थानं सुरू आहे.
नक्कीच.
सर, आता या आत्मा संस्थेला शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा मिळतो आणि आपल्याला शेतकरी बांधवांनी संपर्क करावा, नवीन अ, शेतकरी बांधव या संस्थेसोबत जोडल्या जावेत, यासाठी संपर्क कुठं साधायचा आहे तेवढं आपण शेतकरी बांधवांना शेवटीला सांगू.
हां, आत्तापर्यंत शेतकऱ्यांचा अतिशय चांगला आपल्याला उत्तम प्रतिसाद आहे आणि आपला राज्यभरातल्या स्मार्ट प्रकल्पामधले सर्वात जास्त प्रकल्प आपल्या जिल्ह्यात आहेत, हाच तो प्रतिसाद सांगतोय.
हं. हं. बरं. येस.
आणि शेतकऱ्यांना आपल्याला याच्याशी जोडायचं असेल तर सर्व शेतकरी बांधवांनी तालुका कृषी कार्यालय किंवा जिल्ह्याचं प्रकल्प संचालक आत्मा कार्यालय येथे त्यांनी संपर्क केला तर आपण त्यांना पुढची मदत निश्चितपणानं करू शकू.
हं. नक्कीच, नक्कीच. अ, शेतकरी बांध बंधू भगिनींनो, लाईव्ह फोन इन कार्यक्रम हॅलो बळीराजा या कार्यक्रमाचा विषय होता आत्मा अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या विविध योजना. कार्यक्रमात सहभागी तज्ज्ञ होते अहिल्यानगर इथल्या आत्मा कार्यालयाचे प्रकल्प संचालक प्रदीप लाटे. सरांचा मोबाईल नंबर लिहून घ्या, शहात्तर वीस शहात्तर बत्तीस वीस, शहात्तर वीस शहात्तर बत्तीस वीस या संपर्क क्रमांकावरती आपण संपर्क साधला तर या आत्मा अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती आपण घेऊ शकाल. सर, आज आपण कार्यक्रमात सहभागी झाला त्यासाठी आकाशवाणी अहिल्यानगरच्या वतीनं आणि शेतकरी बांधवांच्या वतीनं आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.